नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नेमकी अपडेट कशा संबंधित आलेली आहे ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या विभागामार्फत जी काही भरती प्रक्रिया राबविण्यात आलेली आहे त्या रिगार्डिंग तसेच नियुक्ती संदर्भात काही अपडेट आलेली आहे का, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे विदाऊट स्किप करता, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा, सरळ सेवा पदभरती सन 2023 अंतर्गत जलसंपदा विभागामार्फत विविध पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत आणि काही पदांच्या नियुक्त्या तसेच काही पदांच्या नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत, काही पदाच्या देखील अजूनही बाकी आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आताची जी काही अपडेट आलेली आहे निम्नश्रेणी लघुलेखक या पदाकरिता आलेली आहे. व्यावसायिक कौशल्य चाचणीकरिता पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जी काही निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी व्यावसायिक चाचणी पार पडलेली आहे, त्या व्यावसायिक चाचणीमध्ये जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत किंवा क्वालिफाय झालेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, व्यावसायिक व कौशल्य चाचणी लघुलेखन परीक्षेसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती आणि गुणदान पद्धत कशा पद्धतीने मार्किंग सिस्टीम राहिलेली आहे त्या पद्धतीबाबत या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. तसेच दिव्यांग उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना देखील या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे निम्न श्रेणी लघुलेखक या पदाकरिता. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या या सूचना असणार आहेत दिव्यांग उमेदवारांसाठी. त्या व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली जी PDF आहे ती तुम्ही डाउनलोड करून पाहायचं आहे. ओके, सो त्यामध्ये अतिशय महत्त्वाची सूचना असणार आहे दिव्यांग उमेदवारांकरिता. ठीक आहे, तर पहा, निम्नश्रेणी लघुलेखक व्यावसायिक कौशल्य चाचणीकरिता जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. ओके, हे PDF मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल, किती उमेदवारांची नियुक्ती या ठिकाणी किती उमेदवार पात्र ठरलेले आहेत ते समजेल. ठीक आहे, कशा पद्धतीने मार्क्स त्यांना पडलेले आहेत. तर पहा, Government of Maharashtra Water Resource Department Class B Ungazetted and Class C Recruitment Exam 2023. Name of the post lower grade stenographer. जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित गट क पदाकरिता जाहिरातीनुसार निम्नश्रेणी लघुलेखक पदाकरिता एकूण 45%पेक्षा अधिक गुण प्राप्त झालेल्या व निम्नश्रेणी लघुलेखनाच्या कौशल्य चाचणी परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एकूण उमेदवार या ठिकाणी जवळपास ज्यांना 45%पेक्षा जास्त अधिक गुण आहेत असे उमेदवार या ठिकाणी नावाची यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, तर पहा, application sequence number, roll number, candidate name तसंच मार्क्स किती भेटलेले आहेत ते देखील या ठिकाणी आफ्टर ऑब्जेक्शन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि इंग्लिश 100 आणि मराठी 100. ठीक आहे, सो या पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे.
जलसंपदा विभागामार्फत. ओके, सो महत्त्वाच्या काही सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करायचं आहे आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. पहा, व्यावसायिक कौशल्य चाचणीकरिता पात्र उमेदवारांची यादी तसेच लघुलेखन परीक्षेसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती आणि गुणदान पद्धती कशा पद्धतीने असणार आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. पहा, व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली PDF जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घेता येते. तर पहा, मार्किंग सिस्टीम कशा पद्धतीने राहिलेली आहे प्रसिद्धीपत्रकाद्वारे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. निम्नश्रेणी लघुलेखक व्यावसायिक कौशल्य चाचणी परीक्षेबाबत पहा, कौशल्य चाचणी लघुलेखन परीक्षेसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती आणि गुणदान पद्धत. पहा, जलसंपदा विभागाकडून निम्नश्रेणी लघुलेखक मराठी आणि इंग्रजी या संवर्गातील 80 गुणांची संगणक प्रणाली द्वारे किंवा आधारित संगणक लघुलेखन चाचणी आयोजित करण्यात येईल. या परीक्षेमध्ये 80 गुणांची एक गती उतारा स्पेशल जे काही पॅसेज असणार आहे, स्पीड पॅसेज राहील, त्यावरती तुम्हाला तुमची 80 गुणांची परीक्षा ही जी आहे ते द्यावी लागणार आहे. ठीक आहे. संगणक लघुलेखन परीक्षा ही ज्या परीक्षा केंद्रावर संगणक उपलब्ध आहेत अशा परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. यामध्ये उमेदवारांना सोडावयाचा गती उतारा अर्थात स्पीड पॅसेज हा संगणकाच्या माध्यमातून सॉफ्टवेअरद्वारे हेडफोनने ऐकवण्यात येईल. ठीक आहे. सो जे काही पॅसेज तुम्हाला देण्यात येईल ते सॉफ्टवेअरद्वारे या ठिकाणी तुम्हाला ऐकवण्यात येईल किंवा हेडफोनद्वारे तुम्हाला त्या ऐकायचं आहे. नंतर तुम्हाला जो काही फॉर्मॅट असेल, पॅसेज असेल तो तुम्हाला टाईप करायचा आहे. ठीक आहे. परीक्षा केंद्रावर येताना उमेदवारांनी pen, pencil, sharpener, transparent writing pad, परीक्षेचे प्रवेशपत्रक आणि आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतेही एक ओळखपत्रा ची मूळ प्रत तसेच दिव्यांग उमेदवार असल्यास दिव्यांगाबाबतचं प्रमाणपत्र सोबत आणणे हे अनिवार्य आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या परीक्षा संदर्भात ती आणि ते तुम्हाला फॉलो करायचे आहे. ठीक आहे. सो आता आपल्याला गुणानुक्रम कशा पद्धतीने आहे, मार्किंग सिस्टीम ते थोडंसं पाहायचं आहे. पहा, निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी लघुलेखनाचा वेग प्रतिशब्द पर मिनिटे 100 शब्द असणार आहे. तसंच शब्दसंख्या ही 400 आहे. डिक्टेशन कालावधी ही 4 मिनिटे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसंच टंकलेखन कालावधी हे 45 मिनिटे असणार आहे. नंतर लघुलेखनाच्या वेगानुसार परीक्षेचा एकूण कालावधी खालीलप्रमाणे राहील. तर पहा, इंग्रजी किंवा मराठी या भाषेसाठी पहा, लघुलेखनाचा वेग शब्द प्रति मिनिटे 100 असा असणार आहे. तसंच परीक्षा संरचना टाईप ट्रायल पॅसेज 1 minute plus countdown 1 minute आणि वास्तविक श्रुतलेखन 4 मिनिटे प्लस श्रुतलेखनाचे विश्लेषण करून टंकलेखन करणे यासाठी 45 मिनिटे हा परीक्षेची संरचना असणार आहे. ठीक आहे. नंतर परीक्षेचा कालावधी पहा, 51 मिनिटे, दिव्यांग उमेदवारांसाठी 61 मिनिटे हा कालावधी परीक्षेचा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फॉलो करावा लागणार आहे. ठीक आहे. तर पहा, सदर गती उतारा हा 80 गुणांचा असून संगणक लघु टंकलेखन व्यावसायिक चाचणीमध्ये पात्र होण्यासाठी उमेदवारांना एकूण किमान 40% गुण म्हणजेच किमान तुम्हाला 32 गुण मिळवणे हे बंधनकारक असणार आहे. ठीक आहे. सो संगणक लघुलेखन व्यावसायिक चाचणी परीक्षेमध्ये उमेदवाराने श्रुतलेखन लघु लिखित करणे अनिवार्य आहे. संकेताकृतीसाठी आउटलाईन गुण देण्यात येणार नाहीत. ओके, सो नंतर मात्र आउटलाईनसाठी गुण नसले तरी उत्तरपत्रिकेमध्ये आउटलाईन आढळून न आल्यास किंवा अयोग्य आढळून आल्यास उमेदवारांचे संगणकावरील लिप्यंतर ग्राह्य धरले जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे पहा अतिशय महत्त्वाची या ठिकाणी नियम किंवा अटी ज्या आहेत ते तुम्हाला स्ट्रिक्टली फॉलो करावं लागणार आहे. ठीक आहे. परीक्षा संपल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी संकेताकृती काढलेली उत्तरपत्रिका पर्यवेक्षकांकडे जमा करून घेण्यात येतील. तसंच पर्यवेक्षकांकडे आल्यानंतर त्याची तज्ज्ञांकडून तपासणी करून घेण्यात येईल व त्यामध्ये काही गैरप्रकार आढळून आल्यास संबंधित उमेदवारांकडे स्वतंत्रपणे निर्णय देण्यात येईल. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. आता व्यावसायिक चाचणी तुमची कधी पार पडेल तर पहा, व्यावसायिक परीक्षा चाचणी परीक्षेचा दिनांक अंतिम झाल्यानंतर परीक्षेबाबतचा तपशील, वेळ, परीक्षा केंद्र याबाबत प्रवेशपत्राद्वारे उमेदवारांना त्यांचे नोंदणीकृत ईमेलवरती कळवण्यात येईल. ठीक आहे. जे काही तुमचे नोंदणीकृत मेल ID तुम्ही प्रोव्हाइड केलेले असाल फॉर्म फिलअप करते वेळेस त्या मेल IDवरतीच तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहेत, जे काही परीक्षेसंदर्भातचं तपशील असतील, वेळ, जे काही शेड्यूल आहे, तसेच परीक्षा केंद्र देखील तुम्हाला मेलवरती तुम्हाला या ठिकाणी जे प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. ठीक आहे. सो मेलवरती तुम्हाला जे काही अपडेट येणार आहेत त्या मेलवरती तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो जलसंपदा विभागमार्फत. सो जर तुम्ही या पदासाठी अप्लाय केलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा या येणाऱ्या परीक्षेकरिता. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.